नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. उद्याच्याला आषाढी एकादशी निमित्त संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरला जाणार आहे. तर माझ्यासोबत आज दर्शन करण्यासाठी चाललेले आहेत माझा मित्र आहे श्रीपाद, हा मेवना, हा माझा स्टुडंट आणि ही माझी बायको. तर आज आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे आणि इथून तिथून आम्ही चालण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तर आम्ही निघतोय बघा, चला तुम्ही पण आमच्यासोबत चला दर्शनासाठी. तिथे गेल्यावर अनुभव येईल काही वेगळा. नाही पंढरपूरपर्यंत जाणं झालं तरी आपलं कमीत कमी इथवर तरी गेलं तरी खूप चांगलं वाटेल. तर आम्ही सगळे निघालेलो इथं.
गाडी घेतलेली सांगा.
हा?
गाडी.
हा.
आपली गाडी आहे. इच्छा होती पण सध्या आमचं कॅमेराचं
फक्त मला तर भीती वाटते याच्यात कुत्रा एखादा मागा नाही लागावा.
कशात?
हे काय असलं मोकळ्या रस्त्यात? हा, खरं म्हण कुत्रे तरी
हा? मी लावू का?
फिरिस्ते कुत्रे तरी माहिती का?
हा, मी असे पाय घासतो.
फिरिस्ते कुत्रे तरी बाबा लय बेकार काम असतंय. आपल्या गावाकडे कुत्रे माहीत असते कोणतं फसलंय कसलं कसलं, पण इकडं एखाद्या कुत्र्यानं धरलं तर काय अवघड काम आहे.
गावाकडे जास्त भीती असते.
हा, वारीला निघालेलो आहे आणि हे बघा पाऊस यायला चालू झालेला आहे. आमची 2 किलोमीटरची वारी मला असं वाटतंय खूप लांब गेल्यासारखं वाटणार. आता लय पाऊस व्हायला लागलाय आणि लय लांब असं रस्त्यावर गर्दी झालेली बघा, किती लांब गाड्या थांबतात. हे जवळजवळ 2-3 किलोमीटर लांब परिसरात गाड्या उभा करायला चालू केलेल्या आहेत. गायत्री का तुरु तुरु चालली? तिला आज दोरानच नाही लागलं. तिला आज आहे ना तो गयो टेम्पो भरून आलाय बघ.
टेम्पो.
हा, टेम्पो भरून आलाय.
टेम्पोच म्हणतो आम्ही, टेम्पो.
हे विदर्भ काय म्हणतात टेम्पोला? काय म्हणतात?
टेम्पो.
टेम्पो.
टमटम म्हणतात. काय ना हो, आपल्या
इकडून चला, गाडी आल्या सो कळत नाही, एखादा दडकून घेऊन जायचं. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि टेम्पो फुल भरून आलेला आहे आणि हे आमचे 5 जण चाललेले सोबत.
या तुम्ही पण दर्शनाला.
तू आंघोळ करून चालली काय काहीतरी आता?
हा, आता आंघोळ केली. माझं नियोजन जरा वेगळं होतं, तुम्ही सर पूर्ण वेगळं केलं.
<laughs> इकडे पुण्याच्या पुरे बायांचं काय गाव सोपं काम नाही.
त्याचं काय आहे ना, गरम पाणी आलेलं नव्हतं आणि थंड पाण्याने मला जमत नाही.
मी रूम मधून येऊन खाली खाली बघितलं नाही की कोण कुठं झोपलंय काय झोपलंय, पण त्या पावसामध्ये आहे ना वारकरी सांगतो कसं काय झालेलं आहे. हे बघा लिंबाखाली झोपलेले होते, आता उठून गेलेत.
तिथं शटर खाली पण झोपलेले आहेत. आता पाऊस पडायला लागला, आता त्यांची सगळं झोप मोड होईल. उद्या उठून परत दुसरीकडे जायचंय. हे आता बरंच लांबचं चित्र आहे, बरंच लांबचं चित्र आहे.
मामा तो पण.
हे बघा, वारकरी इथं झोपलेले इथं, टेम्पो लावलेला आहे इथं.
क्या बात, कल सुबह चाय की सोय है भाई, चाय का.
पाऊस चांगला यायला लागलेला आहे. इकडे वारकरी झोपलेले इथं.
थांबावं लागते, थांबून जाऊ.
इकडे बघा, हे पावसामध्ये त्यांचे खूप हाल होत आहेत. इथं बघा शटर खाली. आता आम्ही पण थांबणार आहे थोडं पावसामुळं. टॉयलेटची एकदम व्यवस्थित सोय हे बघायला खूप छान वाटलं की असं काही नाही बाबा. ही एका साईडला एवढे नाही, सगळ्या साईडला चारही बाजूला एवढे लईत लईत म्हणजे असं स्वच्छतेचं एकदम. आणि ते पाणी ठेवलेलं आहे, टाक्या ठेवलेल्या आहेत. नियोजन खतरनाक आहे बरं का. हे बघा, आम्ही आता 1 किलोमीटरच्या आवारात आलेलो आहे. कंटिन्यू पोलीस प्रशासनाच्या गाड्या चालू आहेत की कोणाच्या सेवेला कसं उभं राहायचं यासाठी. दुकानदारांनी पण खूप मदत केल्यासारखी दिसते की प्रत्येकाला झोपायला जागा दिलेली, खूप छान आहे.
हो का, यांची भांडणं लागली.
हा, काही नवीन नवीन पण वारकरी येत आहेत.
ते नवीन आहेत, यांची भांडणं लागली.
हा, तर हे खूप छान आहे. हे बघा, झोपायची व्यवस्था. कंटिन्यू गाड्या येतात.
ए, तिकडे बघा ना.
टॉयलेटची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था. पोलीस प्रशासन प्रत्येक ठिकाणी मदतीला उभं राहिले, हे बघून खूप छान वाटलं. हे प्रत्येक दुकानदाराने मदत केलेली. कसं काय अलंकापुरी पुण्यभूमी खूप छान आहे का नाही? बघा, लाईन किती लांब आहे. नवीन पूल झालाय का? हा, आम्ही आता पोहोचलेलो आहेत. तुम्हाला गर्दी दाखवतो आता. दर्शन बारी किती खूप लांबून आहे आणि पुलाचं काम एकदम मस्त झालेलं आहे. पहिल्या दिवस चाललेला दिसतोय पूल. हे बघा, वा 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 वा, छान छान छान. किती पब्लिक येऊ द्या, काहीच प्रॉब्लेम नाही, एवढी सेवा करून ठेवलेली. दर्शन रांग तर तिकडून पारा तिकडून चालू आहे.
दर्शन रान लय लांब. हा, गायत्रीला काय नाही, पण मोबाईलचं टेन्शन आलंय. सर, आपल्याला इथं नाही, आपल्याला तिथं जायचं, खालून इथून खाली जायचंय, तिकडे जायचं आतमध्ये वर. मुख दर्शन करायचं नाही मागे. चला तुम्ही माझ्यावर. हा, चला. पूर्ण डोहावरती खूप असं भारी पूर्ण वारी. इकडून असं दर्शन रांग आहे पार तिकडे कडाला. कार्यक्रम पण छान चाललेला आहे. मित्रांनो, दर्शन करून घ्या. वैष्णवांचा महामेरू योगी ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. हे छानशी फुगडी बघा.
ओरिजिनल वारकरी.
छानशी फुगडी बघा आणि एकामेकाच्या पाया पडल्याशिवाय खाली सोडत नाहीत. ती बघा फुगडी, मायलेकीची फुगडी.
अशी असते.
त्याला फेकूनच द्यायचे काय ना बाहेर. अलीकडे, अलीकडे सर, इथे या.
फुगडी तुम्ही रिअल इथं फुगडी बघायला कशी असते.
तुम्ही एकामेकाला आहे ना फेकून द्यायचा विचार करतात.
तिथं वजनच नाही, ती लगेच अंगावर येते.
आता मी तिच्याबरोबर खेळलो, मी काय फेकून दिली का तेव्हा?
नाही जमलं मला.
मंदिर सजवण्यासाठी फुलं बघा, एक एक से बडकर एक फुलं इथं. फुलंच नाही तर फळं पण बघा, एवढी फळं पण आलेली इथं. इकडं बघा पालखी सजवायचं काम चाललंय. हे काय इथं फुलं वगैरे लटकलेत. हे काय पालखी सजवायचं काम चाललेलं आहे. एक नंबर झालर वगैरे तयार चालली. हे बघा मस्तपैकी असं उद्याच्याला उद्याचं नियोजन चाललंय.
तयारी चाललेली.
हा
वर बघा ना इकडे.
ते फुलं बघ, ते फुलं बघ कसे आहेत, ते फुलं बघ ना कसे आहेत ते.
कोणते?
ते काय ते
कशाचे?
कशाचे कमळ आहे का ती?
कमळाचे लटकलेली ती बघा ना, लटकन.
हा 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 कमळच लागा. किती भारी कमळ, किती भारी. हे कशाचं आहे? हे कशाची पान आहे?
हो, हे नारळाची जावळीचे.
हा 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 नारळाची जावळी तयार केलेली. हा गुलाब पण बघा, एक नंबर जातीचे गुलाब आहेत. पाय नका देऊ रे.
आपल्या लोक आपल्या ह्या गुलाबाचं झाड लावायला पाहिजे.
हा हा खरंच हा
गुलाबाचं भारी दिसते ना. आणू आपण.
खरंच दिसतंय.
मंदिराचा कळस
इकडं बघा फुलांचं एक नंबर काम चाललेलं आहे इथं. वरती मी वरती बघितलंच नाही. वरती पण बघा फुलं इथं सगळे कुठून कुठून फुलं आले. तर वरच वर बघितलं की किती तयारी चाललेली,
उद्याची तयारी आहे सगळी.
कुठून कुठून फुलं आलेली इथं. ही केळं बघा, हे फुलं बघा. ए पा ए आरती घ्या, आरती घ्या. ए श्रीपाद आरती घे. सगळेजण आरती घ्या. ज्यावेळेस पालखी इथून प्रस्थान करते त्यावेळेस हा मंदिराचा कळस उद्याच्याला हलणार आहे. तो दिव्यक्षण बघण्यासाठी आपण इथं नाही, कारण की इथं खूप गर्दी असणार आहे. आता सगळ्या जागा भेटलेली आहे आपल्याला उभं राहायला, उद्याच्याला नाही.
जाताना पळणारी गायत्री येताना पार झोपीत चालली.
झोप नाही आली.
मग?
म्हणजे पाय गाठून गेले, दुखत बी नाही, गाठून गेले.
लय दिवसांनी चालली का?
चला ते मग तसं, पण आता कसं काय काय नाही.
तो तुला नाही आला, लाल दिव्याची गाडी आली. ॲम्ब्युलन्स आहे हा, तुला वाचता येतं का?
नाही, ते ॲम्ब्युलन्स पण ते लाख लोक करतो ना म्हणून.
लाख लोक करतो का?